नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सात डिसेंबर शनिवारच्या दिवशी आहे ChampaShashti. या चंपाषष्टीचे महत्त्व काय, नैवेद्य कोणता आणि कथा कोणती आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, श्री खंडोबा हा शंकराचा अवतार आहे. खंडोबा नवरात्राचा शेवटचा दिवस म्हणजेच ChampaShashti असते. मार्गशीर्ष शुद्ध षष्टी म्हणजेच ChampaShashti. मल्हारी, मार्तंड भैरव, खंडोबा, म्हाळसांकत असे विविध नावाने हा अवतार ओळखला जातो. खंडेरायाचा नवरात्राचा या पाच दिवसात उपवास करून तो चंपाषष्टीला सोडला जातो आणि या सहाही दिवशी देवासमोर आपण देवीच्या नवरात्रात जसा अखंड दिवा तेवत ठेवतो तसा तेलाचा किंवा तुपाचा नंदादीप तेवत ठेवायचा असतो. चातुर्मासाचे चार महिने वांगी खाणे सोडलेले असते, ते चंपाषष्टीला नैवेद्य दाखवून पुन्हा खायला सुरुवात करायची असते. राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकर देवाने खंडोबाचा अवतार घेतल्याची मान्यता आणि पौराणिक कथा आहे. आपण जाणून घेऊया चंपाषष्टीची कथा. मणिमल्ली नावाच्या राक्षसाचा संहार करण्यासाठी शंकर भगवानाने मल्हारी अवतार धारण केला. सह्याद्री पर्वतांच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर हा अवतार घेतला गेला. तोच पुढे जेजुरी गड या नावाने प्रचलित झाला. मणिमल्ली या राक्षसाबरोबर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून सलग सहा दिवस युद्ध चालले आणि षष्टीला राक्षसाचा नायनाट करून विजय संपादन केला आणि तो दिवस म्हणजे चंपा षष्टीचा दिवस होय. विजयी झाल्यावर देवावर चाफ्याचा फुलाचा वर्षाव झाला, म्हणजे चाफवृष्टी झाली. यामुळे या दिवसाला ChampaShashti असे नाव दिले गेले असे सांगण्यात येते. युद्ध करताना जे आयुध वापरले म्हणजे खड्ग, त्याला खडा किंवा खंडा असे म्हणतात, म्हणून ते धारण करणारा म्हणून खंडोबा हे नाव पडले काही ठिकाणी असंही सांगितले जाते. खंडोबा नावाचे ऋषी होते आणि देवाला मणिमल्लीचा बंदोबस्त करायला सांगितले म्हणून खंडोबा नाव पडले अशी सुद्धा मान्यता आहे. मित्रांनो, चंपाषष्टीला देवाला नैवेद्य म्हणून वांग्याचे भरीत, कांद्याची पात, बाजरीची भाकर याचा नैवेद्य करतात. विदर्भ भागात भरीत आणि कणिक रोडगे याचा नैवेद्य असतो. नैवेद्यात कांदा फक्त चंपाषष्टीच्याच दिवशी चालतो. महाराष्ट्रात काही भागात पुरणपोळीचाही नैवेद्य असतो.
देवाला नैवेद्य अर्पण करण्यापूर्वी तळी भरतात. देवाला मिळालेल्या विजयाच्या आनंदाचे ते एक प्रतीक मानले जाते. एका तामणात विड्याचे पान, सुपारी, पैसा, भंडारा आणि खोबरे ठेवून ते तामण तीन वेळा डोक्यापर्यंत उचलून खाली ठेवतात आणि ते करताना सदानंदाचा येळकोट किंवा येळकोट येळकोट जय मल्हार अशा मोठ्या आवाजात घोषणा देतात. अशी ही ChampaShashti साजरी करण्यात येते आणि हीच ChampaShashti यावर्षी दोन हजार चोवीसला डिसेंबर महिन्यात सात डिसेंबर शनिवारच्या दिवशी आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.